मी पु तुम्हाला सांगायला की मी हा मानणारा माणूस नाही आम्ही म्हणजे एक माणूस तर तिथल्या कुठल्या लोकांनी आपल्याला उचलून लागले कार्यकर्त्यांनी आपल्याला उचलून लागले एकच राहिलं आता कार्यकर्त्याला आमच्या वयाचे कार्यकर्ते साधारणतः थकलेले त्यावेळी मीच बाहेर आहे आता पण काही ना काही कारणाने फेब्रुवारी आणि मार्च या दोन्ही महिन्यात एप्रिलमध्ये अशा काही अडचणी तयार झाल्या की मी त्याच्यात अडकून बसे आणि मी अशाच बैठकात सगळ्या पंचण तालुक्यात कुठलंही राजकारण न बोलता लोकांना एकत्र करून शक्यतो त्यांच्याकडनं देऊन भोगवत होईल हे तुमचं आमचं काय चुकलं एवढं आम्हाला सांगा आम्ही त्याही पेक्षा सगळ्यात महत्वाचं आमचं डेट चुकलं असेल पण तुमच्या पुढे जे नेतृत्व आज तयार होत आहेत ती नेतृत्व तुम्हाला तुमच्या पुढच्या पिढीला लाभकारक सांगणार नाही त्याची कारण काय अनुभवलेलं आपल्याला कारण नाही तुम्हाला अनुभव येत आहेत काही लोक आमच्यातनं सोडून गेले इथं आमच्याकडं पाच मिनिटात आठ येणारी माणसं तीन तीन तास तिथं पाहत परिस्थिती आहे काय झालं की सगळ्यात तिने सगळं गेले की तिथे किंमत राहत नाही हे आम्हाला कळायला मला नाही म्हणलं तरी धन्यभूत सर राजकीय किंमत मागण्यासाठी मी हे काम केलेलं नाही माझ्या घड्यात पिढ्यावर माझ्या संस्कार जे घडलेले ती संधी मिळाली तर जनतेला ती मसाचा हा शब्द माहीत राहतात कि कमी असते वगैरे असत माहील आजोबा तुम्हाला मसाचे हाकर दिले असते नसतील त्यांनी तुमच्याकडे जनता म्हणून बघितलेले की राजा आहे जनता आहे तर राजा आहे की नाही वापर तुम्हाला एक आपल्या राजा असेल तर नसेल तर तुझी संस्कृती संस्कृती माझीराजे निघली जो मंत्री त्यांनी आम्हाला दिला की तुम्ही पर्यंत अर्ज नाही की माहिती प्रसाद जन्माला दिला तुम्हाला तुमच्या लोकांना सांभाळायला लागणार आहे आणि लोकांनी मध्ये दाखवू शकता नाहीत ह्या निवडणुकीच्या प्रयुक्त आहे तरुण सगळीला थोडस वाटतं की बाबा आपल्या यायला पाहिजे त्यामुळे हे यायला पाहिजे ते द्यायला पाहिजे या सगळ्या गोष्टी मी मान्य करतो की आम्ही तर मीडियावर काय पर्सन मी तर क्वचित होतो बघतो सगळं मी वाईट एवढ्या वाटतं की आम्हाला उत्तर देताना त्यांनी हे केलं नाही त्यांनी ते केलं नाही त्यांनी पालना केली नाही त्यांनी हे केलं नाही जे जे ते म्हणतात की मी केलं म्हणजे त्यांनी केलं त्याला नव्वद टक्के पाया मीच घातलेला आहे